खेड तालुक्यातील आवाशी गावात मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून गावातील अनेक वाड्यांचा संपर्क तुटलाय. मुंबई गोवा महामार्गावरील चुकीच्या कामामुळे पाणी थेट गावात शिरल्यानं परिस्थिती गंभीर बनली आहे. लोटे MIDC परिसरातील काही रासायनिक कंपन्यांच्या संरक्षक भिंतींमुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह थांबला असून त्यामुळे आवाशी गावात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. परिणामी जिल्हा परिषद शाळा पूर्णपणे पाण्याखाली गेली असून शाळेत राहिलेल्या शिक्षकांना पाण्यानं वेढलंय. गावातील अनेक घरात पावसाचं पाणी शिरल्याने नागरिकांच्या हाल अपेष्टा वाढल्यात. शेतजमिनी आणि अंगण पाण्याखाली गेल्यानं आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणावर झालंय. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू असलं तरी गावकऱ्यांचा संताप मात्र वाढलेला दिसून येत आहे. ऐकूया अशाच काही प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक वर्ष आवाशी मालकरवाडी आणि त्याचबरोबर आवाशी गणेशनगर या दोन वाड्यांची वस्ती या ठिकाणी आहे. जवळजवळ 700 ते 800 लोकसंख्या या ठिकाणी वस्ती करते. परंतु या महामार्गाचं जे रुंदीकरण झालेलं आहे ते रुंदीकरण करताना या आपण आज पाहतो या साईडचा जो ओढा आहे त्या ओढ्याचा मार्ग किंवा त्याची जी रुंदी होती ती रुंदी त्यांनी कमी केली आहे. पाण्यात जाण्यासाठी मार्ग नाही, त्यामुळे पाणी जेव्हा जास्त पाऊस पडतो त्यावेळेस ते पाणी सगळं आमच्या शेतामध्ये घुसून घरादारामध्ये जाण्याचा रस्ता बंद होतो. आज या ठिकाणी कामगार वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. आतमध्ये एक प्राथमिक शाळा आहे, त्या शाळेत जाणारे छोटे छोटे विद्यार्थी आहेत, ते सुद्धा या मार्गावरून जात आहेत. जवळजवळ 400 ते 500 मीटरचा हा रस्ता आपण पाहतोय, पूर्ण जवळजवळ 1.5 ते 2 फूट पाण्याखाली गेलेला आहे. अशा रीतीने हे सगळं ॲक्च्युली महामार्गाने रस्ता केला त्यावेळेस जर त्यांनी या ठिकाणी पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने केलं असतं, जर त्याला वाट करून दिली असती तर आज ही होणारी संभावना या ठिकाणी झाली नसती, असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
जेवढा पाऊस पडतोय तेवढं पाणी पुढे जात नाही आणि त्याला कारण अशी आहेत की आज जर तुम्ही बाजूला बघितलं तर ही आवाशी मालकरवाडी शाळा आहे आणि ह्या मालकरवाडीच्या शाळेतील सगळे विद्यार्थी जे आहेत ते इथे शिकायला येतात आणि शाळा फार लहान मुलांची आहे, पहिली ते पाचवीपर्यंत मुलं आहेत बालवाडी पण आहे. आणि आता इथे कमीत कमी आता आम्ही थोड्या वेळाने पूर्वी येण्यापूर्वी जवळजवळ कमरेभर एवढं पाणी इथं साठलं होतं. तर खूप भयानक परिस्थिती आहे. याला कारण एवढंच की जो पाणी वरून अक्षरशः गावातून जो पाणी येतोय तो नैसर्गिकरित्या जसं नाल्याला जायला पाहिजे होतं तसं तो जात नाही, आणि आम्ही आता पाहणी केल्याच्या नंतर साईडलाच घरडा कंपनी आणि नेरोलॅक कंपनी या दोन कंपन्यांचे वॉल कंपाऊंड आहेत.
पूर्वी जायचा.
त्या कंपाऊंडमधून जे पाणी जसं पाहिलंय त्या पलीकडे जो नाल्याला जो नैसर्गिक आपला जो मार्ग होता त्याला जसं जायला पाहिजे तसं पाणी आम्ही पाहतोय की जात नाही, पाणी साठतंय आणि मग ओव्हरफ्लोन पाणी त्यांच्या नाल्यामध्ये उतरतं. तर त्यासाठी आम्ही MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर सुद्धा संपर्कात आहोत. लवकरच ते इथं पोहोचतील आणि आम्ही ह्या गोष्टींची सखोल त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि लवकरात लवकर हा पाणीचा निचरा कसा होईल त्याच्यासाठी आम्हाला MIDCने पण सहकार्य करायला हवं आणि संबंधित जे दोन कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या कंपाऊंडमुळे हा जो पाणी साठतोय त्यांनी सुद्धा लवकरात लवकर याचं सहकार्य करावं आणि मुलांचं शिक्षणाची कुठल्याही प्रकारे अडचण होऊ नये याची काळजी त्यांनी पण घ्यायची आहे आणि MIDC वाल्यांनी पण घ्यायची. आम्ही त्यांना तेवढीच विनंती करतो की लवकरात लवकर हा विषय त्यांनी मार्गी लावायला.
ही मालकरवाडी मराठी शाळा पाचवीपर्यंत वर्ग इथं भरतात. बालवाडी ते पाचवीपर्यंत असे 7 वर्ग आहेत इथे. लहान लहान मुलं आहेत. आणि हा इथे मागे इथे गावाला जोडणारा वाडी रस्ता आहे, तो बंद झाला या पाण्यामुळं. पूर्वी पाणी हे सलग जायचं, तारेच कंपाऊंड होतं हर्डीला कंपनीचं, पण भाड्याने जागा घेतल्या आणि तिथं भिंत बांधल्यामुळं सगळं पाणी इथं तुमचं धरणासारखं, त्यामुळे शाळा इथं बंद ठेवायला लागलेली आहे.
गेले 2-3 दिवस सातत्याने मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसाचे परिणाम आवाशी गणेशनगरमध्ये प्रचंड पाणी भरते. लोकांच्या घरामध्ये पाणी, शाळेमध्ये पाणी, संपूर्ण हायवे ते गणेशनगर मालकरवाडीकडे येणाऱ्या संपूर्ण मार्गावर पाणी, 2-2 2.5-2.5 फूट पाणी आणि अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे प्रचंड लोकांचे, नागरिकांचे हाल होत आहेत आणि हे सातत्याने घडतंय. गेले अनेक वर्ष हे सातत्याने घडत आलेलं आहे. प्रत्येक वर्षी पाणी भरते, लोकांच्या घरामध्ये जाते, लोकांचं आर्थिक आणि सगळंच नुकसान होत आहे. तर यावर काही उपाययोजना ठोस होणे गरजेचे आहेत. MIDCच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यासाठी पाचारण करण्यात आलेलं आहे. आमची एक मागणी आहे की नैसर्गिक जे पाण्याचे मार्ग होते ते सांडपाणी वाहण्याचे, तर ते नैसर्गिक प्रवाह हे कंपन्यांनी कारखान्यांकडनं काही प्रमाणामध्ये ते बंद केले गेले किंवा ते पुरेसे ठेवले न गेल्यामुळे बऱ्याच वेळा हे पाणी त्यांच्या कंपाऊंडमधून जात नाही, त्याचा निचरा होत नाही. तर MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून प्रशासनाच्या कंपन्यांनी सुद्धा या संदर्भात गंभीर दखल घेऊन पाण्याचे सगळे नैसर्गिक प्रवाह आहेत ते मोकळे करावेत अशी आमची मागणी आहे. आणि त्यामुळे हे जे पाणी आहे त्याचबरोबर त्या परिसरात जो नाला आहे प्रशासनाने सुद्धा याकडे लक्ष द्यायला हवं. त्याचे फोटो आम्ही प्रशासनाकडे अपलोड करू की प्रशासनाने लक्ष द्यावं आणि तो नाल्याची कशी खोलीकरण करता येईल आणि ते पाणी कशा पद्धतीनं लगेच त्याचा निचरा होईल या पद्धतीने त्यांनी लक्ष द्यावं अशी आमची मागणी.